भिमा कारखाना येणाऱ्या सीझनच्या ऊसासाठी गेल्या वर्षी गेल्या वर्षी आम्ही इतरांच्या पेक्षा जास्त देऊ. गेल्या साधारण सात लाख क्रशिंग होईल इथपर्यंत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, निर्णय घेतलेला आहे. ते करण्याबद्दल त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काही चुकीचं आंदोलन केलं मी म्हणणारच नाही. पण जाणीवपूर्वक भिमा कारखान्याची बदनामी केली जाते आणि वाईट बोललं जातं, वाईट बोलतात. त्याच्याबाबत मध्यंतरी काही आंदोलनं झाली, काही लोक तक्रार करतायत, मुलाखती देत आहेत. आता आमच्याकडे नोंदी जवळजवळ दहा लाखाच्या आहेत आपल्या सभासदांच्या. कर्मचाऱ्यांचे पगार थकीत आहेत. आता एकही कारखाना महाराष्ट्रात मला सांगता असू देत, शेतकऱ्यांची बिलं असू देत, पैसा ना पैसा आम्ही ते देणारच आहे. हा कारखाना सूर्यचंद्र असेपर्यंतच पगार पुढे मागे झालेला आहे, मी नाही म्हणत नाही, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु आता दिला सुरू देणार. मग आता ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिल्या त्यांचं काय करायचं? गेला आता ते बाण गेला की आता काय करायचं? काय गरज नाही सगळं करायचं. त्यांना आता शंभर रुपये बोनस दिला, कुणी येऊन माझा सत्कार नाही केला. ते कारखाने असताना बाहेरच्या बाजूला ऊस घालायचा अनेक प्रकारे दर मिळणार आहे. दराबद्दल मी आज बोलणार नाही. जवळजवळ आता साडेसहा सात हजार टनाची यंत्रणा भरलेली आहे. आणि आपण या वर्षीचा गळीत हंगामा साधारण सात लाख क्रशिंग होईल इथपर्यंत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, निर्णय घेतलेला आहे. कारण गेले दोन तीन वर्ष निसर्गाच्या अडचणीमुळं आपण पाहिलं की आपला नाही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्येच सर्वच कारखान्यांचं क्रशिंग कमी झालेलं होतं. गेल्या वर्षी तर अत्यल्प झालं, कारण पाऊसच नव्हता. आणि गेल्या वर्षी अतिवृष्टी, चांगला पाऊस झाला, धरण भरलं, लागणी झाल्या. आणि या वर्षीचं आता आमच्याकडे नोंदी जवळजवळ दहा लाखाच्या आहेत आपल्या सभासदांच्या. त्यामुळे पाच सात लाख क्रशिंग व्हायला काय अडचण आहे असं वाटत नाही. परंतु यावेळेचा सीझन घेत असताना जसं सचिन जाधव साहेबांनी सांगितलं तसं अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं. गेल्या वर्षी आपण शेतकऱ्याला किती दर दिला? एकोणतीस. साखर कितीने विकली? बत्तीसशे. आता एकोणतीसशे रुपये दर, साखर विकली बत्तीसशे, राहिले किती?
तीनशे.
तीनशे रुपये राहिले. जो वाहतूक, तोडणी आणि हा प्रोडक्शन कॉस्ट आहे, म्हणजे तुमच्या रानात ऊस तोडून आणणे, आता त्यांनी काही वाहनांचा उल्लेख केला, ते आणणे, इथं क्रश करणे, इथलं सगळं मेंटेनन्स, आतलं केमिकल, आतला चुना, गंधक, पोती, ह्या सगळ्याचा हिशोब केला अकराशे रुपये खर्च आहे.
चारशे ते पाचशे रुपये टनाला हे बँकेचं व्याज भरायला लागतं. मग ते अनेक प्रकारची कर्ज असतात त्याचं. मग मला सांगा, हे हिशोब कसा बसायचा? आणि ह्या सगळ्या ह्याच्यावरून ही तारेची सर्कस करत आम्ही सगळे कारखानदार, मी आहे, सचिन जाधव आहेत, काळुंगे सर आहेत, कुणी यातनं सुटलेलं नाही. कर्ज कुणाचं तर कमी जास्त असू शकेल, परंतु ही सगळी सर्कस करून हा कारखानदारीचा हा प्रयोग चालवावा लागतो. मी मगाशी सांगितले की दोन महिने गेल्या वर्षी कारखाना चालला, त्याच्यापूर्वी तीन महिने चालला, साठ दिवस आणि नव्वद दिवस. परंतु कर्मचाऱ्यांचा जो पगार असतो तो बारा महिने द्यावा लागतो. आता भीमा कारखान्याच्या बाबत मध्यंतरी काही आंदोलनं झाली, काही लोक तक्रार करतायत, मुलाखती देत आहेत. महाराष्ट्रातला सगळ्या कारखान्यांचे कर्मचाऱ्यांचे पगार थकीत आहेत. आता एकही कारखाना महाराष्ट्रात मला सांगता येणार नाही की जे जे कर्मचाऱ्यांचे पगार काहींचे असतील, म्हणजे प्रमुख मंडळींचे, परंतु एक सरासरी मी सांगतो. परंतु जाणीवपूर्वक भीमा कारखान्याची बदनामी केली जाते आणि वाईट बोललं जातं, वाईट बोलतात. बापूंनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की कर्मचाऱ्यांचे पगार असू देत, शेतकऱ्यांची बिलं असू देत, पैसा ना पैसा आम्ही ते देणारच आहे, द्यावंच लागतंय, त्याला पर्याय नाही. हे सहकारी साखर कारखानदार आहे, खाजगी नाही आहे की पैसे थकले आणि मग तुम्ही निघून जावा. हा कॉपरेटिव्ह कारखाना आहे, कॉपरेटिव्हच राहणार आहे. भिमा कारखाना सूर्यचंद्र असेपर्यंतच तो मल्टीस्टेट आहे, परंतु कॉपरेटिव्ह सहकारी तत्वावरच हा कारखाना चालणार आहे. मी परवाच घोषित केलेला आहे, नवीन सांगण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु या सगळ्या एवढ्या अडचणी असताना आपण या सगळ्या अडचणींवर मात करून आपण ही कारखानदारी चालवतो. त्यामुळे थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे. पगार पुढे मागे झालेला आहे, मी नाही म्हणत नाही, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु आता दिला सुरू करताना आपण काही पगार दिलेले आहेत, आता चालू मध्ये देणार, आता यावर्षीच क्रशिंग चांगलं होणार आहे, सगळ्यांची पगार देणार. मग आता ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिल्या त्यांचं काय करायचं? मी म्हणजे देणार आहेच, मी ते सांगतो, पण आता बोललेला आता ते बाण गेला की आता काय करायचं, काय गरज नाही सगळं करायची. शेतकऱ्यांची सुद्धा गेल्या वर्षीची बिलं तटली, पंधरवड्याची तटली, किती का बाबा झाला. आम्ही त्यांना आता शंभर रुपये बोनस दिला, कुणी येऊन माझा सत्कार नाही केला, पण आपण दिला, कारण आम्हाला कळतंय त्यांची अडचण आहे, त्यांचं नुकसान झालं आमच्यामुळं. आपण शंभर रुपये जादा देऊन त्यांना कुठेतरी भरपाई करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आता मी दहा रिकव्हरीवर तुम्हाला बोललो होतो, गेल्या वर्षी आपली ॲव्हरेज रिकव्हरी पडली सव्वा आठ, सव्वा आठ प्रमाणे एफ आर पी किती होत होती, एकवीसशे सत्तर रुपये होत होती एफ आर पी, आपण दिले एकोणतीसशे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळी मारामारी झाली, एफ आर पी पेक्षा वर तुम्ही शंभर रुपये द्या, एफ आर पी पेक्षा वर दोनशे रुपये द्या. आपण सोलापूर जिल्ह्यातले सगळे सर चार चारशे पाच पाचशे रुपये एफ आर पी पेक्षा जास्त देतोय.
हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी संयम का शब्द वापरला, शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा संयम गरजेचा आहे. नाहीतर मग कुठला तर तिकडचा लांबचा शंभर दीडशे किलोमीटरवरचा कारखाना येतोय आणि तो सांगतोय तुम्हाला बेचाळीसशे रुपये देतो, त्याच्यात किती नुकसान होतंय तुम्ही बघा. तालुक्याच्या आजूबाजूला एवढे चांगले कारखाने असताना बाहेरच्या बाजूला ऊस घालायचा अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धती, आता कुणाला काय बोलायचं नाही, परंतु नुकसान होतंय. गडबड करू नका, गोंधळ करू नका. परमेश्वराच्या कृपेनं चांगला पाऊस काळ झाल्यामुळं चांगला सीझन होणार आहे, चांगला ऊस आलेला आहे आणि चांगला दर मिळणार आहे. दराबद्दल मी आज बोलणार नाही आहे. गेल्या वर्षी आम्ही बोललो ना, आम्हीच अडकलो असं झालं. आम्ही काटा पेमेंट पहिलं जाहीर करून टाकलं जिल्ह्यात आणि पुन्हा मग आम्हाला नंतर जे शेवटच्या पंधरवड्याचं पेमेंट द्यायला अडचण आली. जर आम्ही काटा पेमेंट केलं नसतं तर आम्ही अडचणीत येत नव्हतो. आमचं ज्या दिवशी गळीत हंगाम संपला त्या दिवशी आम्ही सगळ्यांचं पेमेंट करू शकलो. परंतु ही स्पर्धा आहे, जकरा काय करतंय तिकडं, काळुंगे सर काय करतात आणि विठ्ठल काय करतोय, स्पर्धेत सुद्धा आपण दराच्या चढावडीमध्ये ऊसासाठी जे करतो त्याच्यामुळं आपलं नुकसान होतं. कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, करू दे, करण्याबद्दल त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काय चुकीचं आंदोलन केलं मी म्हणणारच नाही, परंतु कामावर येणाऱ्या कामगारांना त्यांनी थांबवलं, कामं वेळेवर झाली नाहीत, कामं उशीर झाली. एक दिवस क्रशिंग जर लेट झालं तर कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपयाचा तोटा रोजचा होतोय. आठ दिवस जर क्रशिंग लेट सुरू झालं तर किती तोटा झाला बघा, कोट दोन कोटी रुपये तोटा झाला. कुणाचा झाला? फक्त संचालकांचा झाला का? शेतकऱ्यांचा झाला, सभासदांचा झाला, कर्मचाऱ्यांचा झाला. त्यामुळे आपण काय करत आहोत याची सुद्धा आपल्याला कल्पना असली पाहिजे. आपण संयमाने केलं पाहिजे. जवळजवळ आता साडेसहा सात हजार टनाची यंत्रणा भरलेली आहे आणि आता आजपासून सगळं आलेलं जातो, सुरू होतोय. आपण गडबड न करता व्यवस्थित या वर्षीचा हंगाम आता चार पाच दिवस जुना प्लांट चालवून चार पाच दिवसात पुढचा नवा प्लांट आपण चालू करतोय आणि चांगला सीझन यावेळी मिळेल. साखरेच्या दराबाबतीत आणि इथेनॉलच्या दराबाबतीत सचिन जाधव साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की आज सदतीसशे रुपये दर आहे, पण उद्या पोतं बाहेर पडलं परवा दिवशी की तो आता पस्तीसशे येईल, चौतीसशे येतोय का बत्तीसशे येतोय आज गॅरंटी नाही. जास्त भिमा कारखाना येणाऱ्या सीझनच्या ऊसासाठी गेल्या वर्षी गेल्या वर्षी सुद्धा आम्ही सगळ्यात जास्तच आहे तसं बघायला गेलं तर, आणि त्या वर्षी सुद्धा आम्ही इतरांच्या पेक्षा जास्त देऊ. गेल्या वर्षीच्यासाठी जे पैसे पन्नास रुपये आणि पन्नास रुपये जाहीर केले होते ते सुद्धा या आठवड्यामध्ये सर्व सभासद शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील एवढी ग्वाही देऊन थांबतो. धन्यवाद. सर्व कर्मचाऱ्यांनी आपला कारखाना समजून या कारखान्यामध्ये आपलं जे काय आहे ते योगदान द्यावं. पगार जरी पुढे मागे झाला असला तर सगळे पगार आपण देणार आहोत, त्याबद्दल कुठलीही शंका मनामध्ये कुणी बाळगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि या सगळ्या सीझनमध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित सहकार म्हणजे काय, कॉपरेटिव्ह म्हणजे काय, सगळ्यांनी एकत्रितरित्या हे काम करायचं असतं, ते आपण सगळ्यांनी पार पाडूया. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळे उपस्थित आहात. आमचे प्रमुख पाहुणे फरांडे महाराज, काळुंके सर, मानाजी बापू, सचिन जाधव साहेब आणि सर्व माझे सहकारी आपण या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आम्हाला शुभेच्छा दिल्या, शुभ आशीर्वाद दिले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.